जत नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आणि लोककल्याणासाठी शहरातील सुसंस्कृत युवा वर्गाने उत्साहाने व मोठ्या जिद्दीने सहभाग घ्यावा असे आवाहन शिवसेनेचे नूतन जत विधानसभा प्रमुख महादेव हिंगमिरे यांनी पत्रकार परिषदेत केले. जत तालुक्याच्या राजकीय पटलावर नव्याने राजकारणात एंट्री करणाऱ्या बहुजन युवकांची एक मोठी फळी तयार होत आहे. यामध्ये उद्योजक महादेव हिंगमिरे यांचे नाव सातत्याने तालुक्यात चर्चेत येत आहे. वास्तविक भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयासाठी त्यांनी तालुकाभर दौरे करून मोठे नेटवर्क तयार केले होते. त्याचा फायदा आमदार पडळकर यांच्या विजयासाठी झाला. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संपर्कात ते काही काळ होते. मात्र भविष्यातील राजकीय गणिते पाहता त्यांनी अचानक मुंबई येथे शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, जत विधानसभा संपर्क प्रमुख योगेश जानकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेनेही त्यांना आगामी निवडणुकीसाठी जत विधानसभा प्रमुखपदाचे धनुष्यबाण हाती देत मोठी ताकद व जबाबदारी दिली आहे. या जबाबदारीची जाणीव ठेवून जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अभ्यासपूर्वक प्लॅनिंग त्यांनी केले आहे. वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष पदासहित इतर 11 प्रभागात सर्व उमेदवार मोठ्या ताकदीने उभे करणार असल्याची घोषणा महादेव हिंगमिरे यांनी पत्रकार परिषदेत केली. आमचे नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खाते आहे, त्यामुळे त्यांनी जत शहराला 78 कोटीची पाणीपुरवठा योजना व नगरपरिषद इमारत आणि इतर अनेक विकासाभिमुख कामासाठी भरघोस निधी दिला आहे. याची जाणीव शहरातील सुज्ञ मतदार नक्की ठेवतील असा ठाम विश्वास पत्रकार परिषदेत व्यक्त करत जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांच्यासह इतर सर्व वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची जत तालुक्यात ताकद वाढवणार असल्याचे त्यांनी सांगितले.
जय महाराष्ट्र. मी महादेव हिंगमिरे. परवाच मुंबईमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब व उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी माझा जत विधानसभा प्रमुखपदी निवड करण्यात आली आणि या निवडी संदर्भात माझ्यावरती फार मोठी त्यांनी जबाबदारी दिलेली आहे. आता येऊ घातलेल्या नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे आणि नगराध्यक्ष शिवसेनेचा आणून आम्हाला दाखवायचा आहे आणि त्याची प्रचिती आम्हाला करून दाखवायची आहे की जतमध्ये ही शिवसेनेची सत्ता येईल आणि शिवसेनेचाच नगराध्यक्ष होईल आणि आमचे नगरसेवक 23च्या 23 कसे शिवसेनेचे निवडून येणार आहेत त्याची जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली आहे आणि ते काम मी प्रामाणिकपणे करून दाखवीन असं मी वरिष्ठांना सांगितलेलं आहे. तसेच आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते साहेब व आमचे जत तालुक्याचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांनी त्यांच्या आदेशानुसार आम्ही जत तालुक्यामध्ये शिवसेनेचा भगवा नगरपालिकेवरती फडकवणार आहे असं मी वचन देतो.